आपण दरवर्षी भोगी साजरी करतो, पण खरंच भोगी म्हणजे काय? भोगीला जुने सामान का जाळतात? आणि भोगीच्या दिवशी आयुष्याचं कोणतं मोठं सत्य आपल्याला शिकवलं जातं? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण भोगी फक्त सण नाही, ती आयुष्य बदलणारी शिकवण आहे. श्री स्वामी समर्थ. भोगी काय असते? भोगी हा मकर संक्रांतीच्या आधीचा पहिला दिवस असतो. हा दिवस जुने सोडून नवीन स्वीकारण्याचा प्रतीक मानला जातो. भोगी म्हणजे जुन्या सवयी सोडणे, जुन्या विचारांचा त्याग करणे, नकारात्मकतेला जाळून टाकणे आणि नवीन आयुष्याची सुरुवात करणे. म्हणूनच भोगी हा शुद्धीकरणाचा सण मानला जातो. भोगीच्या सकाळी लवकर उठून जुने कपडे, तुटलेली भांडी, निरुपयोगी वस्तू एकत्र करून त्याची भोगीची होळी केली जाते. भोगीची होळी करणे याचा अर्थ फक्त वस्तू जाळणे नाही, तर आपले जुने दुःख, जुनी अपयश, जुनी निराशा, जुने वाईट अनुभव हे सगळं मनातून जाळून टाकणं. भोगीची एक सुंदर पौराणिक कथा आहे. पूर्वी लोक पावसासाठी इंद्रदेवाची पूजा करत असत. शेती, पाणी, समृद्धी सगळं इंद्रावर अवलंबून होतं. पण श्रीकृष्णाने लोकांना सांगितलं, देवपूजेपेक्षा कर्मपूजा महत्त्वाची आहे. आपल्या कष्टाची, शेतीची, निसर्गाची पूजा करा. लोकांनी इंद्रपूजा सोडली. इंद्रदेव क्रोधित झाले आणि मुसळधार पाऊस पडला. तेव्हा श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून संपूर्ण गावाचं रक्षण केलं. तेव्हापासून लोकांनी इंद्रपूजा सोडून गोवर्धन पूजा आणि भोगी सण साजरा करायला सुरुवात केली. ही कथा आपल्याला शिकवते, अहंकार जाळा आणि कष्टांना मान द्या. भोगीच्या दिवशी लोक होळी पेटवतात, पण सत्य असं आहे की होळीपेक्षा जास्त माणसं आतून जळत असतात, कारण जुने दुःख सोडायला कोणीच तयार नसतं. काही लोक भोगीला जुने कपडे जाळतात, जुनी भांडी जाळतात, पण जुना अपमान जाळत नाहीत, जुनी तुलना जाळत नाहीत, माझ्याबरोबर असंच का हा प्रश्न जाळत नाहीत. म्हणूनच नवं वर्ष सुरू होतं, पण जुनंच आयुष्य चालू राहतं.
भोगी हा सण धार्मिक सण नाही, तो आपल्या संस्कृतीचा आरसा आहे. कारण भोगी आपल्याला फक्त देवपूजा शिकवत नाही, तर जगायची शिस्त शिकवते. भोगी हा शेतकऱ्यांचा सण आहे. पीक काढून झाली असतात, धान्य घरात येतं आणि माणूस निसर्गाला म्हणतो धन्यवाद. आपली संस्कृती निसर्गाला ओरबडायला शिकवत नाही, तर कृतज्ञ राहायला शिकवते. भोगी आपल्याला फक्त होळी पेटवायला शिकवत नाही, भोगी आपल्याला स्वतःला घडवायला शिकवते. भोगी सांगते, जे उपयोगाचं नाही ते सोडायला शिका, जे दुखावलं ते विसरायला शिका, जे थांबवतंय ते जाळायला शिका. कारण जो जुने सोडतो तोच नवीन स्वीकारू शकतो. आज भोगी आहे. फक्त जुने कपडे जाळू नका, मनातलं ओझं जाळा. फक्त तुटलेली भांडी जाळू नका, तुटलेला आत्मविश्वास जाळा. फक्त निरुपयोगी वस्तू जाळू नका, निरुपयोगी आठवणी जाळा. कारण जो आज सोडतो तो उद्या उगवतो, जो आज जाळतो तो उद्या उजळतो. भोगी म्हणजे आग नाही, भोगी म्हणजे निर्णय. आज ठरवा, जाळायचं की जळायचं. हा संदेश जर तुमच्या मनाला भिडला असेल तर तो इतरांपर्यंत पोचवा आणि चॅनलला नवीन असाल तर आजचा सुविचार या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.